नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, tikkar marathi या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मेगा police bharti 2024 याच्यासाठी आपल्याला सामान्य ज्ञान पाठ क्रमांक 13वा या ठिकाणी बघायचा आहे. अतिसंभाव्य प्रश्नसंच लेक्चर क्रमांक 13 आहे. अतिशय महत्त्वाचं लेक्चर असणार आहे. सर्व विद्यार्थ्यांनी हा जो लेक्चर आहे तो शेवटपर्यंत बघायचा आहे. त्याचबरोबर tikkar marathi आतापर्यंत पोलीस भरतीमध्ये 260+ विद्यार्थी या ठिकाणी अधिकारी झालेले आहेत. त्यामुळे आपल्याला इथं येऊन जर यायचं असेल तर लवकरात लवकर सर्वांनी ॲप्लिकेशन असेल किंवा यूट्यूब चॅनल असेल सगळ्यांनी सबस्क्राईब करायचं आहे. आजच्या लेक्चरला लाईक देखील करायचं आहे. पहिलाच प्रश्न आहे तुमच्यासमोर, 2004 साली GST कर कोणत्या समितीने सुचवलेला होता? डॉक्टर विजय केळकर समिती, रंगराजन समिती, त्यानंतर असेल LK झा समिती, नंतर आहे तेंडुलकर समिती. क्विकमध्ये चॅटबॉक्समध्ये आन्सर आलं पाहिजे सर्व विद्यार्थ्यांचं. प्रश्न तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे बघा हा. ओके, आणि अशा पद्धतीचे प्रश्न काय केले जातात, विचारले जातात. GST goods and services tax याला मराठीमध्ये वस्तू व सेवा कर असे म्हणतात. काय म्हणतात याला? वस्तू व सेवा कर असे त्याला संबोधले जाते. वस्तू आणि सेवा कर हा आपल्या देशामध्ये 1 जुलै 2017मध्ये लागू झाला होता आणि प्रॉपर सर्व ऑल इंडियामध्ये 7 जुलै 2017ला लागू झालेला होता. कधी लागू झाला होता? तर 7 जुलै 2017मध्ये हा जो कर आहे तो या ठिकाणी भारतामध्ये लागू करण्यात आलेला होता. आणि यासाठी सर्वात महत्त्वपूर्ण जी समिती आहे ती डॉक्टर विजय केळकर समिती. ऑप्शन क्रमांक 1 या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. ओके, अशा पद्धतीने तुम्हाला प्रश्नांचे उत्तर आले पाहिजे. Goods and services tax GST बाबत 0%, 5%, 12%, 18% आणि 28% हे GSTचे स्लॅब आहेत की त्याच्यावर देखील तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो की GSTच्या स्लॅबच्या बाबतीमध्ये देखील तुम्हाला इथं प्रश्न विचारला जाऊ शकतो. डॉक्टर विजय केळकर समिती ही 2002ला पण होती प्रत्यक्ष करासंदर्भात, म्हणजेच इन्कम टॅक्स याच्या संदर्भात ही जी समिती आहे ना, ही समिती देखील 2002 मध्ये स्थापन करण्यात आली होती. डॉक्टर विजय केळकर समितीचा जर विचार केला तर 2004ला GST लागू करण्याची शिफारस या समितीने केलेली आहे. वस्तू आणि सेवा कर या विधेयकावरती सही करणारं जे प्रथम राज्य आहे ना ते आसाम राज्य आहे. कोणतं राज्य आहे? आसाम. यावरती देखील तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. राज्य कोणतं आहे तर ते आसाम राज्य आहे. पहिल्यांदा GST विधेयकावरती सही करणारं. आणि GSTचे स्लॅब आहे 0%, 5%, 12%, 18% आणि 28% हे GSTचे स्लॅब आहेत. LK झा समिती देखील 1991 मध्ये होती. जी आहे ती LK झा समिती 1976 मध्ये होती, अप्रत्यक्ष कराच्या संदर्भात होती. ओके, आणि रंगराजन समिती जे आहे निर्गुंतवणूक याच्या संदर्भात ही जी समिती आहे ना रंगराजन समितीची काय केली होती तर स्थापना करण्यात आली होती. पुढील प्रश्न, GSTचे पूर्ण रूप काय आहे? प्रश्न अतिशय सोपा आहे आणि क्विकमध्ये तुम्हाला आन्सर देता आलं पाहिजे. GSTचे पूर्ण रूप काय तर इथं दिले बघा, gross and sales, gross and services tax. मग इथं दिले या प्रश्नाचं अचूक जे उत्तर आहे ते गुड्स अँड सर्व्हिसेस टॅक्स. याला मराठीमध्ये मागच्याच प्रश्नामध्ये आपण बघितलंय वस्तू व सेवा कर असे म्हणतात. काय म्हणतात याला? वस्तू व सेवा कर असे संबोधले जाते. याच्या स्लॅब मी पुन्हा एकदा सांगतोय, 0%, 5%, 12%, 18% आणि 28% हे जीएसटीचे स्लॅब आहेत. 0%, 5%, 12% आणि 18% हे जीएसटीचे स्लॅब आहेत बघा. आणि वस्तू आणि सेवांवरती वेगवेगळ्या प्रकारे कर न आकारता एकच कर पद्धत असणे. याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे कर तुम्हाला आकारायचा नाही तर एकाच रेटने आकारायचं आहे. आणि याचं आहे एक म्हणजे वन नेशन वन टॅक्स याची थीम आहे. गुड्स अँड सर्व्हिसेस टॅक्सची जी थीम आहे याच्यामध्ये केंद्र सरकारचे एकूण 8 आणि राज्य सरकारचे 9 असे एकूण याच्यामध्ये 17 टॅक्स मर्ज केलेत. किती टॅक्स मर्ज केलेत? तर याच्यामध्ये टोटल जे टॅक्स मर्ज केलेत ना ते 17 टॅक्स याच्यामध्ये मर्ज करण्यात आले जीएसटी मध्ये. आणि जीएसटीचे विस्तारित रूप आहे गुड्स अँड सर्व्हिसेस टॅक्स. लागू करावा सर्वप्रथम 1999 मध्ये अटल बिहारी वाजपेयी दिवंगत पंतप्रधान यांनी सांगितलेलं होतं. ही खरी त्यांची कन्सेप्ट होती. आणि 2004 मध्ये वस्तू आणि सेवा कर लागू करावा हे डॉक्टर विजय केळकर समितीने सांगितलेलं होतं. कोणत्या समितीने? डॉक्टर विजय केळकर समितीने. आणि वस्तू आणि सेवा कर हा अप्रत्यक्ष कर आहे असा देखील प्रश्न येऊ शकतो आणि आलेत प्रश्न. अप्रत्यक्ष कर आहे, वस्तू आणि सेवा कर जो आहे ना तो अप्रत्यक्ष कर आहे, हे देखील क्लिअर व्यवस्थित लक्षात घ्यायचं आहे आपल्याला. अप्रत्यक्ष कर आहे म्हणजे याच्यामध्ये बघा आयकर असेल, संपत्ती कर असेल, मालमत्ता कर असेल, वारसा हक्क कर असेल, हे सगळे प्रत्यक्ष कर आहेत. आणि अप्रत्यक्ष सगळ्या करांच्या जागेवरती जो एक टॅक्स आलाय त्या टॅक्सचं नाव जे आहे ना ते गुड्स अँड सर्व्हिसेस टॅक्स. नाव काय आहे? गुड्स अँड सर्व्हिसेस टॅक्स असं त्या टॅक्सचं नाव आहे. त्यामुळे सगळ्यांनी ह्या ज्या बाबी आहेत ना त्या पटापटा काय करायच्या तर सगळ्यांनी लक्षात घ्यायच्या आहेत. अशा प्रकारचे देखील तुम्हाला प्रश्न विचारले जातात. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता कर प्रत्यक्ष कर आहे? लवकर लवकर चॅट बॉक्समध्ये सगळ्यांनी आन्सर द्यायचा, कमेंट बॉक्समध्ये आन्सर सांगायचं आहे या प्रश्नाचं. केंद्रीय अबकारी कर पहिलं दिलेलं आहे बघा इथं, केंद्रीय अबकारी कर. त्यानंतर मूल्यवर्धित कर, इन्कम टॅक्स आणि सेवा कर. तुम्हाला विचारलंय प्रत्यक्ष कर. ओके, खालीलपैकी कोणता कर हा प्रत्यक्ष कर आहे? तर आयकर हा जो आहे ना तो प्रत्यक्ष कर आहे बघा, इन्कम टॅक्स. यासाठी 1860 पासूनच, इंग्रजांच्या काळापासूनच हा टॅक्स होता. अप्रत्यक्ष कर जो आहे तो इन्कम टॅक्स, या संदर्भात 1961 मध्ये इन्कम टॅक्स ऍक्ट झाला. इन्कम टॅक्स ऍक्ट जो आहे ना तो 1961 मध्ये झाला आणि भारतामध्ये इन्कम टॅक्स आकारायला सुरुवात म्हणजे आधीपासूनच झाली होती. इन्कम टॅक्स हा जो आहे म्हणजे 60 वर्ष, 60 वर्षाच्या आतील व्यक्ती, 60 ते 80 वर्षाच्या व्यक्ती आणि 80 वर्षाच्या पुढच्या व्यक्ती यांना जास्त सूट असते. जे 60 वर्षाच्या पुढे व्यक्ती असतात ना त्यांना जास्तीची सूट दिली जाते इन्कम टॅक्स पासून, आयकर पासून. आता याचा जर विचार केला तर 1994-95 पासून सेवा कर आकारायला सुरुवात केली होती, पण सेवा कर हा जीएसटी मध्ये मर्ज केलाय, वस्तू आणि सेवा करमध्ये मर्ज केलाय. व्हॅल्यू ॲडेड टॅक्स वॅट हा पण याचा विचार केला तर 1954 मध्ये सर्वप्रथम फ्रान्स या देशामध्ये वॅट लागू करण्यात आला होता. हे सगळे जे मी आज घेतोय ना ते सर्वच्या सर्व पोलीस भरतीला विचारलं गेलेलं आहे, त्यामुळे सगळ्यांनी फिट्ट करून ठेवायच्या डोक्यामध्ये.
आणि 5% म्हणजे याच्यावरती आधीभार वगैरे सगळे टॅक्स आकारले जातात. प्रत्यक्ष कराच्या बाबतीमध्ये प्रत्यक्ष कर हा जो आहे तो चुकवता येत नाही, म्हणजे चुकवता येतो आणि अप्रत्यक्ष कर चुकवता येत नाही, कारण अप्रत्यक्ष कर वस्तू आणि सेवांच्या किमतीमध्ये काय केला जातो, समाविष्ट केला जातो. अप्रत्यक्ष कर वस्तू व सेवांच्या किमतीमध्ये समाविष्ट केला जातो, त्यामुळे अप्रत्यक्ष कर चुकवता येत नाही. तर प्रत्यक्ष कर या ठिकाणी काय होता येतो, चुकवता येतो. आणि प्रत्यक्ष कर जो आहे तो दुसऱ्यावरती हस्तांतरित करता येत नाही, म्हणजे तो अहस्तांतरणीय आहे. आणि अप्रत्यक्ष कराचा विचार केला तर तो दुसऱ्यावरती ढकलता येतो, म्हणजे तो काय आहे तर हस्तांतरणीय आहे. अशा पद्धतीने तुम्हाला अशा प्रकारे हे लक्षात घ्यायचं आहे. इन्कम टॅक्स 1860 मध्ये सुरुवातीपासूनच होता, 1861. मग इन्कम टॅक्सचे प्रकार कोणते आहेत? सर्वात महत्त्वाचा महामंडळ कर, जो भारतीय कंपन्या आणि परकीय भारतीय कंपन्या असतात त्यांच्यावरती जो टॅक्स लावला जातो त्याला महामंडळ कर असे म्हटले जाते. काय म्हटले जाते त्याला? महामंडळ कर. पुढील प्रश्न बघूयात आपण. खालीलपैकी कोणता कर केंद्र शासनाच्या उत्पन्नाचं एक साधन आहे? अतिशय महत्वाचं आहे बघा, केंद्र शासनाच्या उत्पन्नाचं एक साधन आहे. याच्यामध्ये पहिला ऑप्शन दिलाय आयकर, दुसरा दिलाय शेतसारा, तिसरा दिलाय व्यवसाय कर आणि चौथा दिलाय वाहन कर. बघूयात या प्रश्नाचं अचूक उत्तर कोण देतंय ते. अतिशय महत्वपूर्ण प्रश्न आहे बघा हा. ओके, आणि अशा प्रकारे काय केले जातात तर प्रश्न वगैरे विचारले जात असतात, त्यामुळे सगळ्यांनी ह्या ज्या बाबी आहेत त्या व्यवस्थित लक्षात ठेवायच्या आहेत. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 इन्कम टॅक्स. पुन्हा तेच आहे, इन्कम टॅक्स हा जो आहे केंद्र सरकार भारतीय घटनेतील 265 कलमांतर्गत कराची आकारणी केली जाते. कोणत्या कलमांतर्गत? 265 कलमांतर्गत कराची आकारणी केली जाते. आणि हा जो कर आहे म्हणजे 265 अंतर्गत कराचे दोन प्रकार पडतात, एक प्रत्यक्ष कर आणि दुसरा जो आहे तो अप्रत्यक्ष कर. अप्रत्यक्ष कर समाजातली प्रत्येक व्यक्ती भरत असते. अप्रत्यक्ष कर जो आहे तो समाजातली प्रत्येक व्यक्ती भरत असते. हे शेतसारा, व्यवसाय कर, वाहन कर हे सगळे टॅक्स जे आहे ना ते राज्य सरकारच्या अखत्यारीत असतात. राज्य सरकार हा कर आकारते, गोळा करते आणि म्हणजे ते उत्पन्न जे आहे ते राज्य सरकारला त्याच्यापासून जे काही मिळणार उत्पन्न आहे ते राज्य सरकारलाच याच्यामध्ये मिळत असतं. प्रत्यक्ष कराचे प्रकार सांगितले, अप्रत्यक्ष कराचे प्रकार सांगितले. 265 कलमांतर्गत कराची आकारणी केली जाते. महामंडळ कर आणि इन्कम टॅक्स याच्यासाठी एकच कायदा आहे 1961चा, आणि त्याच कायद्यान्वये काय केलं जातं तर कराची आकारणी केली जाते महामंडळ कराची आणि म्हणजे इन्कम टॅक्सची. मागील आर्थिक वर्षामध्ये, आर्थिक वर्ष कुठून कुठपर्यंत आहे याच्यावर देखील प्रश्न विचारले गेलेत, लक्षात ठेवायचं. 1 एप्रिल ते 31 मार्च या दरम्यान आर्थिक वर्ष असतं. 1 एप्रिल ते 31 मार्च या दरम्यान जे आर्थिक वर्ष असतं आपल्या देशामध्ये. ओके, आणि हे कधीपासून केले तर 1867 पासून आपल्या देशाचं आर्थिक वर्ष 1 एप्रिल ते 31 मार्च असं आहे. आणि या आर्थिक वर्षामध्ये जे काही उत्पन्न मिळवलंय ज्या व्यक्तीने, आणि ते उत्पन्न आता 2.5 लाख 3 लाखाची मर्यादा काहीतरी केलेली आहे. ज्या व्यक्तीचं ॲन्युअल इन्कम मागच्या आर्थिक वर्षामध्ये 1 एप्रिल ते 31 मार्च तो जर 3 लाखाच्या वर असेल तर त्याच्यावरती 5% दराने इन्कम टॅक्स लावला जातो.
त्यानंतर 1 कोटीच्या वर असेल तर अधिभार सरचार्ज, करावरती कर 15% असेल, 10% असेल, अशा प्रकारचे लावले जातात. प्रत्यक्ष कराचे मी अजून प्रकार सांगतो. हे सगळे पोलीस भरतीचे प्रश्न आहेत, अतिसंभाव्य जरी असले तरी सगळे पोलीस भरतीला आलेले प्रश्न आहेत, येऊ शकतात. याचं विश्लेषण तुम्हाला महत्त्वाचं आहे. हे प्रश्न आलेले आहेत. प्रत्यक्ष करामध्ये इन्कम टॅक्स, त्यानंतर याच्यामध्ये म्हणजेच आयकर, महामंडळ कर, संपत्ती कर, मालमत्ता कर, देणगी कर, हे सगळे प्रत्यक्ष कराचे प्रकार आहेत. आणि अप्रत्यक्ष कराच्या बाबतीमध्ये एकच लक्षात घ्यायचं आहे, GST, goods and services tax. पहिलं राज्य आहे आसाम. GST विधेयकावरती सही करणारं जे पहिलं राज्य आहे ना ते आसाम आहे पहिलं, आणि महाराष्ट्र हे 10व्या क्रमांकाचं राज्य आहे. GST अजून एकदा सांगतो, प्रश्न आलेला आहे हा, 1 जुलै 2017 मध्ये भारतात लागू झाला. सर्वप्रथम 1954 मध्ये GST France या देशामध्ये लागू झालेला, हा देखील प्रश्न आलेला आहे. कोणत्या देशामध्ये? 1954 मध्ये फ्रान्स या देशामध्ये जो आहे ना तो GST काय करण्यात आला होता, या ठिकाणी लागू करण्यात आला होता. अशा प्रकारचे तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात, त्यामुळे हे सर्वांनी व्यवस्थित लक्षात घ्यायचं आहे. वस्तू व सेवा कर हा कोणता कर आहे बघा, एवढं सर्व विश्लेषण दिलं म्हणजे प्रश्नाचं उत्तर तुमचं इथं परफेक्टच आलं पाहिजे बघा, प्रश्नाचं उत्तर बरोबर आलं पाहिजे, इथं एकदम करेक्ट असलं पाहिजे. प्रत्यक्ष कर अप्रत्यक्ष कर दोन्ही बरोबर यापैकी नाही. प्रत्यक्ष कराच्या बाबतीमध्ये पहिला कर आहे आयकर, मगाशीच आता मी सांगितले तुम्हाला 1 नंबर. 2 नंबरला जो आहे तो आहे महामंडळ कर, महामंडळ कर 2 नंबरला जो आहे तो महामंडळ कर. त्यानंतर जो आहे तो संपत्ती कर, 2 नंबरला जो आहे तो 3 नंबरला संपत्ती कर. त्यानंतर वारसा हक्क कर, वारसा हक्क कर. आणि त्यानंतर पाचवा जो आहे, पाचवा जो आहे तो देणगी कर. हे सगळे कर जे आहेत ते प्रत्यक्ष कर आहेत. आणि वस्तू आणि सेवा कर जो आहे तो अप्रत्यक्ष कर आहे, म्हणजे याच्यामध्ये सेवा कर असेल, ओके. त्याच्यानंतर व्हॅल्यू ॲडेड टॅक्स, मूल्यवर्धित कर असेल, अबकारी कर असेल, व्यवसाय कर असेल, हे सगळे अप्रत्यक्ष कर आहेत. कोणते कर आहेत तर हे सर्वच्या सर्व अप्रत्यक्ष कर आहे. याच्यावरती प्रश्न विचारले जातात. अजून एकदा सांगतो, 0%, 5%, 12%, 18% आणि 28%. 28% चैनीच्या वस्तूवरती GST असतो, चैनीच्या. आणि जीवनावश्यक वस्तूवरती, जीवनावश्यक ज्या वस्तू आहेत त्यांच्यावर 0, 5, 12% आसपास टॅक्स काय केला जातो या ठिकाणी लावला जातो. आता प्रत्यक्ष कर मी खूप वेळा सांगितले की प्रत्यक्ष कर म्हणजे प्रगतिशील कर पद्धत, पुरोगामी कर पद्धत आणि प्रतिगामी कर पद्धत. आपल्या देशामध्ये पुरोगामी प्रकारची कर पद्धत आहे. प्रगतशील म्हणजे ज्या प्रमाणामध्ये उत्पन्न वाढतं त्याच प्रमाणामध्ये कराचा दर वाढतो, त्याला प्रगतिशील कर पद्धत म्हणतात. पुरोगामी म्हणजे काय, ज्या प्रमाणामध्ये तुमचं उत्पन्न वाढतं त्याच्यापेक्षा कराचा दर जास्त असतो आणि उत्पन्न जेव्हा कमी होतं तेव्हा कराचा दर देखील या ठिकाणी काय होतो, कमी होतो. तो कर जो असतो तो पुरोगामी. आणि अशा प्रकारची प्रत्यक्ष कर पद्धत जी आहे ना ती आपल्या देशामध्ये उपलब्ध आहे.
265 कलमांतर्गत कराची आकारणी केली जाते. कराचे दोन प्रकार पडतात, एक प्रत्यक्ष कर आणि दुसरा जो कर आहे तो अप्रत्यक्ष कर, असे एकूण दोन प्रकार पडत असतात. ओके, पुढील प्रश्न, 1 रुपयाच्या नोटेवरती कोणाची सही असते? आरबीआयचे गव्हर्नर, वित्त सचिव, वित्त मंत्री आणि पंतप्रधान. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, पोलीस भरती 2022 का 23 मध्ये आलेला प्रश्न आहे. हे सगळेच्या सगळे प्रश्न जे आहेत ते येऊन गेलेत, त्यामुळे सगळ्यांनी लक्षात घ्यायचं आहे की अशा पद्धतीचा आपला अभ्यास असला पाहिजे. इथे दिले आरबीआयचे गव्हर्नर, वित्त सचिव, पर्याय क्रमांक 1 वित्त सचिव. आता आरबीआय बद्दल तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन माहित असली पाहिजे. सर्वप्रथम 1806 मध्ये बँक ऑफ बेंगॉल, 1840 मध्ये बँक ऑफ बॉम्बे आणि 1843 मध्ये बँक ऑफ मद्रास या तीन बँका स्थापन झाल्या. आणि या तीन बँकातून 1921 मध्ये इम्पेरियल बँकेची स्थापना झाली. कोणत्या बँकेची? इम्पेरियल. प्रश्न आलेला आहे. इम्पेरियल बँकेची काय झाली या ठिकाणी 1921 मध्ये स्थापना झालेली इम्पेरियल बँकेची. आणि इम्पेरियल बँकेतून 1955 मध्ये स्टेट बँक ऑफ इंडिया. हे सगळे वन लाईनर प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात. आणि याच्यासाठी होती गोरवाला समिती, एडी गोरवाला समिती. एसबीआय साठी जी समिती आहे ना ती एडी गोरवाला समिती आहे. पुन्हा एकदा मी सांगतोय, 1806 मध्ये जी बँक होती सर्वात महत्वाची ती म्हणजे बँक ऑफ बेंगॉल, 1840 मध्ये बँक ऑफ बॉम्बे आणि 1843 मध्ये बँक ऑफ मद्रास. याच्यातून तीन बँका विलिनीकरण केले एकमेकामध्ये आणि याच्यातून इम्पेरियल बँक स्थापन झाली 1921. प्रश्न आलेला आहे. आणि 1955 इम्पेरियल बँकेतून स्टेट बँक ऑफ इंडियाची स्थापना एडी गोरवाला समिती होती याच्यासाठी. आता आरबीआयचा इतिहास जर जाणून घेतला तर 1926 मध्ये हिल्टन यंग आयोग शिफारसीनुसार आरबीआयची स्थापना ही आरबीआय ऍक्ट 1934 ने 1 एप्रिल 1935 मध्ये आरबीआयची स्थापना झाली. आपल्या देशाची मध्यवर्ती बँक म्हणून रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया काय केली जाते, ओळखली जाते. याची स्थापना 1 एप्रिल 1935 मध्ये करण्यात आलेली आहे. 1 एप्रिल 1935 मध्ये आपल्या भारतीय रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना करण्यात आलेली होती आणि त्यावेळेला त्याचं मुख्यालय कलकत्ता या शहरामध्ये होतं. कोणत्या शहरामध्ये? कलकत्ता. 1935 ते 1937 या दरम्यान याचं मुख्यालय कलकत्ता या शहरामध्ये होतं. कोणत्या शहरामध्ये होतं? कलकत्ता या शहरामध्ये होतं 1935 ते 1937 या दरम्यान. आणि याचे पहिले गव्हर्नर होते ऑसबॉर्न अर्कल स्मिथ, आरबीआयचे गव्हर्नर. आणि पहिले भारतीय होते CD Deshmukh. प्रश्न येऊ शकतो, पहिले भारतीय गव्हर्नर, आणि आलेले हे प्रश्न बऱ्यापैकी सगळे जे घेतले ना, CD Deshmukh हे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे पहिले भारतीय गव्हर्नर, तसे पहिले गव्हर्नर होते ऑसबॉर्न अर्कल स्मिथ आणि पहिले भारतीय CD Deshmukh. आणि टोटल CD Deshmukh हे तिसऱ्या क्रमांकाचे. पुढे आरबीआय ऍक्ट झाला 1948 मध्ये आणि 1 जानेवारी 1949 मध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचं राष्ट्रीयकरण करण्यात आलं. म्हणजे ती जी बँक आहे ना ती सरकारच्या मालकीची करण्यात आली. जी प्रायव्हेट सेक्टरमध्ये बँक होती, कुठल्या सेक्टरमध्ये बँक होती तर प्रायव्हेट सेक्टरमध्ये जी बँक होती ना ती नंतर सरकारच्या मालकीची करण्यात आलेली होती. आता आरबीआय 1934च्या कायद्याने 10,000 रुपयेपर्यंतची नोट प्रिंट करू शकते.
आणि नाणी 1000 रुपयेपर्यंत जारी केली जातात नाणे, लक्षात ठेवायचं. भारत सरकारमार्फत नाणे कायदा 1905 काय काहीतरी झालेला आहे तो. आणि 1 रुपयाची नोट आहे ती अर्थ मंत्रालय छापतं, म्हणजे वित्त मंत्रालय लक्षात ठेवायचं. आणि त्याच्यावरती वित्त सचिव जे आहे याची काय असते तर सही असते, वित्त सचिव यांची सही असते 1 रुपयाच्या नोटेवरती. एवढी सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला एका प्रश्नाच्या माध्यमातून सांगितली जाते. एवढं सर्वच्या सर्व बाबी तुमच्यासाठी खूप IMP आहेत. RBIचे शक्तिकांत दास हे कितव्या क्रमांकाचे गव्हर्नर आहेत? क्विकमध्ये आन्सर द्यायचे. पहिले गव्हर्नर होते Osborne Urquhart Smith. Reserve Bank of इंडियाचे पहिले गव्हर्नर जे होते ते ऑसबॉर्न अर्कल स्मिथ. इथं शक्तिकांत दास जे आहेत ना ते 25वे गव्हर्नर आहेत. यांच्या आधी होते उर्जित पटेल 24वे, त्यांच्या आधी होते सी रंगराज, सॉरी याच्या आधी कोण होते मला सांगा बरं जरा आठवून. ओके, लवकर लवकर. उर्जित पटेल होते, लक्षात ठेवायचं आहे. रघुराम राजन 23वे, 24वे उर्जित पटेल आणि 25वे जे आहेत ते शक्तिकांत दास. शक्तिकांत दास हे आहेत, लक्षात ठेवायचं आहे. कोण आहेत तर शक्तिकांत दास हे जे आहेत ते या ठिकाणी तुम्हाला किती दिसतील तर 25वे गव्हर्नर दिसतील ते शक्तिकांत दास. 4 डेप्युटी गव्हर्नर असतात, एक गव्हर्नर असतात याच्यामध्ये. मुख्यालय रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचं मुंबई या शहरामध्ये आहे. कोणत्या शहरामध्ये आहे तर मुंबई या शहरामध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचं मुख्यालय तुम्हाला दिसेल. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचं मुख्यालय मुंबईमध्ये, पण 35ला स्थापना झाल्यानंतर 37 पर्यंत, 1937 पर्यंत कलकत्ता या शहरामध्ये होतं. कोणत्या शहरामध्ये होतं तर कलकत्ता या शहरामध्ये होतं 37 पर्यंत. उर्जित पटेल हे जे आहेत ना रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे 25वे गव्हर्नर आहेत, 24वे, आणि शक्तिकांत दास हे 25वे रिजॉईन झालेत परत, लक्षात ठेवायचं आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या गव्हर्नरपदी पुन्हा त्यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. ओके, RBIच्या बाबतीमध्ये इतिहास बघितला, 1934ला कायदा, 1935ला RBIची स्थापना आणि 1949 मध्ये RBIचं काय झालंय, राष्ट्रीयकरण झालेलं आहे. सर्वाधिक कालावधीसाठी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे गव्हर्नर 1949 पासून 1957 पर्यंत बेनेगल रामाराव. बेनेगल रामाराव हे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे सर्वाधिक कालावधीसाठीचे गव्हर्नर आहेत 1949. आणि 1949ला जेव्हा RBIचं राष्ट्रीयकरण झालं तेव्हा CD Deshmukh हे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे गव्हर्नर होते. कोण होते? CD Deshmukh हे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे काय होते तर गव्हर्नर होते, हे आपल्याला माहित असलं पाहिजे. पुढील प्रश्न आहे, रेपो रेट आणि रिव्हर्स रेपो रेट कोण ठरवतात? अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न आहे बघा. रेपो रेट आणि रिव्हर्स रेपो रेट कोणामार्फत ठरवला जातो? रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे संख्यात्मक साधनांचा विचार केला.
संख्यात्मक जर साधने विचारात घेतली तर याच्यामध्ये 1 नंबरला येतो bank rate. Reserve Bank of India commercial बँकेला ज्या व्याजदराने कर्ज पुरवठा करते त्याला बँक रेट म्हणतात. त्यानंतर CRR cash reserve ratio. Reserve Bank commercial बँका आपल्या एकूण ठेवीपैकी काही ठराविक ठेवी RBI deposit करते त्याला CRR म्हणतात. त्यानंतर SLR statutory liquidity ratio. Reserve Bank of commercial बँका आपल्या एकूण ठेवीपैकी काही ठराविक ठेवी स्वतःकडेच डिपॉझिट करतात, सोने, रोखे, कॅश स्वरूपात, त्याला SLR म्हणतात. त्यानंतर आहे repo rate. Reserve Bank of India जे आहे कमर्शियल बँकेला 1 ते 24 तासासाठी ज्या व्याजदराने कर्ज पुरवठा करते त्याला रेपो रेट म्हणतात. आणि reverse repo rate, Reserve Bank of इंडियाला कमर्शियल बँक आता काय करते तर रिटर्न असतं, इथं RBI commercial बँकेला, इथं कमर्शियल बँक RBIला 1 ते 24 तासासाठी ज्या व्याजदराने कर्ज पुरवठा करतात त्याला रिव्हर्स रेपो रेट असे म्हटले जाते. काय म्हटले जाते त्याला? रिव्हर्स रेपो रेट असे म्हटले जाते. मार्जिनल स्टँडिंग फॅसिलिटी MSF, यामध्ये रेपो रेटपेक्षा 2% व्याजदराने कमर्शियल बँकांना जेव्हा घाई असते तेव्हा कर्ज दिलं जातं, त्याला MSF म्हणतात. आणि OMO रोख्यांची खुल्या बाजारातील खरेदी विक्री इथं केली जाते. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, पोलीस भरतीला आलेला प्रश्न आहे. पण बाकीच्या गोष्टी मी तुमच्या इथं क्लिअर केलेत, लक्षात ठेवायच्या संख्यात्मक साधनामध्ये. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे रेपो रेट व रिव्हर्स रेपो रेट कोण ठरवतात तर Reserve Bank of India reverse repo rate जे आहे, रेपो रेट आणि रिव्हर्स रेपो रेट. Repo rate म्हणजे 1 ते 24 तासासाठी Reserve Bank of India commercial बँकेला ज्या व्याजदराने कर्ज पुरवठा करते त्याला रेपो रेट म्हणतात. आणि 1 ते 24 तासासाठी कमर्शियल बँक RBIला कर्ज पुरवठा करते त्याला रिव्हर्स रेपो रेट असे म्हणतात. आता कमर्शियल बँक या शब्दाचा अर्थ काय तर व्यापारी बँका, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी नाही. IMF international monetary fund हे चौथा पर्याय येणार नाही. IMF ची स्थापना 1945 मध्ये आणि त्याचं मुख्यालय वॉशिंग्टन DC या ठिकाणी आहे. SBI ची स्थापना 1955 मध्ये आणि 1958च्या कायद्याने 1959 मध्ये याच्या सहयोगी बँका टोटल होत्या 8, परत राहिल्या 5 आणि प्लस एक महिला बँक 1 मार्च 2016ला ह्या काय केल्या तर या ठिकाणी मर्ज करण्यात आल्यात, लक्षात ठेवायचं SBI मध्ये, स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये. RBI ची स्थापना 1 एप्रिल 1935, IDBI 1964, IDBI, ICICI 1955, ह्या सगळ्या बँका. अग्रणी बँक योजना 1969ची आहे, रिजनल रुरल बँक 1975ची आहे. ह्या सगळ्या बँका कुठल्या वर्षी कुठली बँक स्थापन झाली हे तुम्हाला क्लिअर माहित पाहिजे, कारण याच्यावरती प्रश्न विचारले जातात. रिझर्व्ह बँकेची स्थापना करण्याची शिफारस कोणत्या समितीने केलेली होती? पहिला ऑप्शन दिला हिल्टन यंग कमिशन, त्यानंतर अर्थ मंत्रालय, report and currency and finance, CD Deshmukh समिती. चुकीचं आहे. प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 1926चा हिल्टन यंग आयोग. आणि RBI act झाला 1934 मध्ये. आणि या कायद्याने RBIची स्थापना 1 एप्रिल 1935 मध्ये करण्यात आलेली आहे. 1 एप्रिल 1935 मध्ये करण्यात आलेली आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना. पुढे बँकिंग नियमन कायदा 1949 झाला आणि बँकेच्या परंपरागत पर्यवेक्षणात्मक कार्य, बँक शाखेला परवानगी देणे, बँक स्थापनेला परवानगी देणे, बँकेच्या व्यवस्थापनावर नियंत्रण ठेवणे, परकीय चलन साठ्याचं नियंत्रण करणे, विनिमय दर स्थिर राखणे, या सगळ्या गोष्टी रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया मार्फत केल्या जातात. लक्षात घ्यायचं आहे. विनिमय दर स्थिर, चलन निर्मितीमध्ये मक्तेदारी असते, निरसनग्रहाच्या सेवा सुविधा उपलब्ध करून देणे, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला काय करायला लागतात या ठिकाणी कराव्या लागतात. बघा, ह्या प्रश्न आपण इथे महत्वपूर्ण प्रश्न घेतला. हिल्टन यंग आयोग, IDBI मी अजून एकदा सांगतो 1964 मध्ये, ICICI 1955 मध्ये, SBI पण 1955 मध्ये. पहिल्या पंचवार्षिक योजनेत 1951 ते 56 पहिल्या पंचवार्षिक योजनेचा कार्यकाल आहे. पहिल्या पंचवार्षिक योजनेचा कार्यकाल 1951 ते 56. आणि त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे शेवटचा, रिझर्व्ह बँकेजवळ व्यावसायिक बँकांना ठेवावा लागणारा रोख निधी याला काय म्हणतात? CRR लक्षात ठेवायचा आहे. काय म्हणतात? कमर्शियल बँका आपल्या एकूण ठेवीपैकी काही ठराविक ठेवी RBI कडे ठेवावी लागतात आणि हा निधी ते कर्ज देण्यासाठी वापरू शकत नाहीत, कारण उद्या जर बँकेचा NPA कर्जबुडीचं प्रमाण असं म्हणतात याला, नॉन परफॉर्मिंग ॲसेट्स जर वाढलं तर RBI या बँकेला कमर्शियल बँकांना तारण्याचं काम करते की ज्या 1934च्या शेड्यूल बँक म्हणजे शेड्यूल बँक याच्यामध्ये येतात त्याच बँकांना तारण्याचं काम RBI करत असते. आता SLR म्हणजे काय? स्वतःकडेच ठेवणे. कमर्शियल बँक स्वतःकडेच ठेवते सोने, रोखे म्हणजे स्टॉक आणि कॅश याच्या स्वरूपामध्ये, त्याला SLR म्हणतात. रेपो रेट म्हणजे 1 ते 24 तासासाठी कमर्शियल बँकांना कर्ज दिलं जातं RBI कडून, त्याला रेपो रेट असे म्हटले जाते. काय म्हटले जाते त्याला? रेपो रेट असे वगैरे संबोधले जाते. म्हणजे आजच्या लेक्चरमध्ये सगळे पोलीस भरतीला येऊन गेलेले प्रश्न आपण या ठिकाणी बघितलेत. अतिशय महत्त्वाचे प्रश्न सिरीज आहे, शेवटपर्यंत लेक्चर बघा. इकॉनॉमिकचा एक पण प्रश्न तुमचा याच्यामधला चुकणार नाही, एवढं महत्त्वाचं लेक्चर असणार आहे तुमच्यासाठी. ओके, तर या ठिकाणी tikkar marathi या टेलिग्राम चॅनलला सगळ्यांनी हे करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. YouTube चॅनलला पण सबस्क्राईब करा सगळ्यांनी आणि ॲप्लिकेशन tikkar marathi हे सगळ्यांनी डाउनलोड करून घ्यायचं आहे पटापटा, की जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येतील पटापटा सर्व. हे सर्वांनी आजच्या लेक्चरला लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण हे आजचं लेक्चर अतिशय महत्त्वाचं आहे, येणाऱ्या सर्वच एक्झाममध्ये तुम्हाला हेल्पफुल ठरणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने हे लेक्चर फॉलो करायचे, शेवटपर्यंत बघा, खूप युजफुल माहिती आहे. लेक्चर 13 आहे, आतापर्यंत झालेले 12 सेशन आणि प्लस 13 प्लस 1 13 हे सर्व सेशन तुम्ही बघून काढायचे आहेत की जेणेकरून तुम्हाला चांगले मार्क्स या ठिकाणी मिळतील. चालेल, मग या ठिकाणी आपण थांबूयात. धन्यवाद.